नाशिक शहरातील औद्योगिक क्षेत्रात उद्योगपतींना धमकावून खंडणी उकळणाऱ्या संतोष शर्मा या आरोपीला गुन्हे शाखा युनिट-1नं अटक केली आहे. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी दिलेल्या विशेष निर्देशांनुसार औद्योगिक परिसरातील गुन्हेगारी प्रवृत्तींवर आळा घालण्यासाठी ही कारवाई करण्यात आली. अंबड आणि सातपूर MIDC परिसरात फिरून कंपन्यांचे फोटो आणि व्हिडिओ काढून शासन कार्यालयात खोट्या तक्रारी दाखल करण्याची भीती दाखवत तसेच जीवे मारण्याची धमकी देत शर्मा खंडणीची मागणी करत असल्याचं निष्पन्न झालं. 17 नोव्हेंबर रोजी दाखल तक्रारीनुसार आरोपीने एका कंपनीकडून 3 लाख रुपयांची मागणी केली होती आणि त्यातील 1.5 लाख रुपये घेतले होते. पोलीस निरीक्षक डॉक्टर अंचल मुदगल यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट 1च्या पथकानं संतोष शर्मा याला देवळाली कॅम्प परिसरातून ताब्यात घेतलं. प्राथमिक तपासात त्याने 30 ते 40 कंपन्यांना धमकावून खंडणी घेतल्याचं उघड झालंय. आरोपीला न्यायालयात हजर करण्यात आलं असून 22 नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी रिमांड मिळाली आहे. पुढील तपास चुंचाळे पोलीस ठाण्याचे अधिकारी करत आहेत. औद्योगिक क्षेत्रातील व्यावसायिकांनी कुठल्याही प्रकारच्या खंडणी वा धमकीला बळी न पडता थेट पोलिसांशी संपर्क साधावा, असे आवाहन नाशिक पोलीस आयुक्तालयानं केलं आहे.